पूर्ण केलाय, काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहे?
शेवटी त्या प्रक्रियेतला तो महत्त्वाचा भाग असतो. एकदा उमेदवारी अर्ज भरला की बाकी गोष्टी सुद्धा बऱ्याच काही करायला आपण नियमाप्रमाणे करायला लागतील आणि त्या सगळ्यात आपण करतोच आहे अगोदरपासून. पण एक आता व्यवस्थित प्रचाराची एक वेगळी एक टप्पा आहे. अगोदरचा एक उमेदवारी अर्ज भरल्यानंतर एक वेगळा टप्पा प्रचाराचा आहे. एक 15 साधारणतः 20 एक दिवस हातामध्ये असतील. आता 5 आहे, साधारणतः एक 17 दिवस हातामध्ये आहेत आता. त्या दृष्टीनं पुढचं नियोजन केलं जाईल. पण आज उमेदवारी अर्ज भरताना जो पुणेकरांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक सहभागी झाले, मला असं वाटतं आम्ही सगळेच जण अगदी निश्चिंत झालो की इतकं प्रेम भरभरून पुणेकरांनी आज आम्हाला दिलं आहे. त्याच्यावरनं 5 तारखेला 4 जूनचं जे काही चित्र आहे ते स्पष्ट झाले, याचंच रूपांतर 4 तारखेच्या मतपेटीतून आपल्याला दिसून येईल.
काय विश्वास व्यक्त करताय, काय वाटतं तुम्ही ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसापासून तुम्ही प्रचार करताय, लोकांमध्ये जाताय?
सकारात्मक प्रतिसाद आहे. पुण्यासारख्या शहरातली एक परंपरा आहे पुण्याची की माननीय बापट साहेब असतील, माननीय अनिल शिरोळे असतील, ती परंपरा पुणे लोकसभेमध्ये याही वेळेला पुणेकर कायम राखतील असा विश्वास आहे. त्याला कारण आहे, एकतर गेल्या 10 वर्षातलं मोदीजींचं काम आहे, शिवाय महापालिका म्हणून 5 वर्ष मोदी या ठिकाणी केलेली कामं असतील, राज्य सरकार म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये वेळोवेळी आम्हाला पुण्याला तिथे मदत होते आहे. सगळ्या गोष्टी विचारात घेता आणि शेवटी ही देशाची निवडणूक आहे, देशाचं भविष्य ठरवण्याची निवडणूक आहे आणि देशाचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतं? देशाचा विकसित भारत म्हणून देशाचं भविष्यात विकासानं, प्रगतीनं, वेगानं विकास कोण करू शकतं आणि जागतिक स्तरावरती आपल्या भारत देशाला एक महासत्ता म्हणून कोण ओळख करून देऊ शकतं? या सगळ्या गोष्टी पाहता एकच नाव समोर येतं आणि ते म्हणजे नरेंद्र मोदी. त्यामुळे पुणेकर काय संपूर्ण भारतवासी आहे, संपूर्ण भारत देशात एकच भावना, जनभावना आता आहे की पुन्हा एकदा मोदीजी प्रधानमंत्री झाले पाहिजेत. त्यामुळे मोदीजी प्रधानमंत्री होतील हे जागोजागी जिथे इथं जातो आम्ही आणि स्वाभाविकपणे त्यासाठी एक मत पुण्याचं जे आहे ते निश्चितपणे आहे.
मोदींचा विषय, मोदी साहेबांची सभा होती आहे, कधी होतीये, कुठे होते, रॅली होणार आहे का त्याविषयी जरा, आणि अजून कोणाकोणाच्या सभा होत्या?
29 तारखेला रेसकोर्सच्या मैदानावरती माननीय पंतप्रधान मोदीजींची सभा होती आणि संध्याकाळची 5ची वेळ आहे ती. बाकी बरेच नेते पुण्यात येणार आहेत. पुढच्या काही काळामध्ये माननीय देवेंद्रजींच्या सभा असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या, अजितदादांच्या आहेत, माननीय याच्यामध्ये गडकरी साहेबांचे, आठवले साहेबांचे आहेत. पुढच्या काळातलं नियोजन सुरू आहे. पण आता तरी मोदीजींच्या या सभेची तयारीला आमचे सगळे महायुतीचे पदाधिकारी आता कामाला लागले. राजूजी इथं आहेत, जे याचं नियोजन पाहत आहेत. मग सगळी आमची माणसं त्याच्या कामाला लागली जातात.
आयोजन आहे का, अशी काही चर्चा?
तर तेच थोडंसं नियोजन होत आहे. अजून तिकडचं कन्फर्मेशन नाही आहे, पण आमचं नियोजन त्याच्यामध्ये आहे. सभा झाल्यानंतर राजभवनला जातानाचा काही भाग हा रोड शोचा करावा असं नियोजन आमचं.
सगळ्याच पक्षांचे जाहीरनामे आलेले आहेत. पुण्यासाठी तुमचा काही जाहीरनामा आहे का, काही अजेंडा आहे?
आमचं काम सुरू आहे. एक तर देशाचं म्हणून संकल्पपत्र आलं, केंद्राचं आलं, पण आमचं पुण्याचं काम सुरू आहे. पुढच्या काही दिवसात आम्ही तो पुणेकरांपर्यंत निश्चितपणे पोहोचवू.
Thank you.
धन्यवाद. घेऊन जाऊ का?